छोटे छोटे शब्द सगळ्यांना वाचता येतात, येतात का नाही? Cat, bat, mat, ball, tall येतात. पण जेव्हा एवढी मोठी स्पेलिंग येते तेव्हा वाचताना थोडीशी गडबड होते. मग ही गडबड होऊ नये म्हणून काय करायचं बघा. सगळ्यात महत्वाचं, आपले जे स्वर आहेत A E I O U, A E I O U हे लक्षात ठेवायचे. जशी आपली मराठी चौदाखडी तयार होते अ I E मुळं, तसं इंग्रजीचं वाचन या अक्षरांमुळं सोपं जातं. हे इंग्रजीतले स्वर आहेत. सगळ्यात आधी हे स्वर ओळखायचे. सांगा कुठं कुठे आहे?
U E A I.
बरोबर. आता बघा, हे स्वर सोडून जे बाकीची उरलेली अक्षर आहेत त्यांना म्हणायचं व्यंजन. काय म्हणायचं? कॉन्झनंट. ओके. मग आता बघा ह्याच्यामध्ये कोणती कोणती व्यंजन आहेत की जी चिटकून चिटकून आली आहेत, जवळ जवळ आली आहेत? सांगा.
N
N D. चला लगेच फोड करायची, चिटकून आले की फोड करायची. ओके, पुढं सांगा.
R S.
R S. इथं पहिलंच केलं तरी चालेल. पुढं सांगा.
N D. N D.
N D.
N G.
Okay.
N G. N G.
N G ह्याला चिटकून आला तर इथं फोडच काय करणार तुम्ही? गरज आहे का फोड करायची? तरी पण तुम्ही करू शकता. ओके, ठीक आहे. आता कसं वाचायचं? जसं तुम्ही हे ना I E O U ने आपण आवाज शिकलोय आणि वाचायला शिकलोय, आ ई ओ अ शिकलोय का नाही? ए तसंच वाचायचंय. सांगा मग हे काय होईल? अन. अन काय होणार? हे काय होणार? डर. Very good. हे काय होणार? स्टँड. स्टँड. बरोबर. अनुस्वारीला स्टँड. हे काय होणार? डिंग. डिंग. काय होणार? डिंग. आहे का नाही सोपं? आता वाचा एकदम अंडरस्टँडिंग.
Understanding.
सोपं आहे का नाही असं वाचायला? चुकायला नको म्हणून अशी फोडफोड करायची, भाग करायची आणि वाचायचं. चला अजून एक घेऊ आपण. ओके, शब्द आहे बघा. आता इथं आधी आपल्याला काय ओळखायचंय? स्वर. सांगा. Very good. आता सांगा उरलेली जी व्यंजन आहेत, जिथं जिथं व्यंजन जोडून दोन दोन व्यंजन एकत्र आली ती सांगा मला. डी व्ही. भाग केला, भाग केला. आता हा, एन टी ते जोडाक्षर आहे, शेवटी आले ना त्यामुळे. पण इथं तुम्ही दोन भाग करू शकता एवढा मोठा वाचण्यापेक्षा. बघा, टाईज, टाईज मेंट. कळते का मला काय म्हणायचंय? तुम्ही स्वरांच्या तिथं पण तुकडे करू शकता, पण तो स्वर पूर्ण ते शब्द बनला पाहिजे. आता वाचा, हे काय झालं? ऍड. हे काय झालं? आता इथं व म्हणायचा. काय म्हणायचा? व. आता अर्ध अर्ध हा. ऍडव्हर टाईज, व्हेरी गुड. आणि पुढं मेंट. झाला का नाही पूर्ण शब्द? वाचा मोठ्याने. ऍडव्हर्टाइजमेंट म्हणा. आहे का नाही सोपं? वाचू शकाल मोठा मोठा शब्द? एक शब्द देऊ, वाचाल? वाचाल? ठीक आहे. कुठं देऊ? इथं देऊ? घ्या. चला, कोण वाचेल? काय काय काय? बरोबर. बघा, इन्स ट्रक क पण घ्यायचा, इन्स्ट्रक्ट. आणि ह्याला आपण काय वाचतो? शन. काय झालं? इन्स्ट्रक्शन. आहे का नाही इंटरेस्टिंग? इंटरेस्टिंग आहे का नाही? मग आता मोठे मोठे शब्द वाचाल, कराल प्रॅक्टिस? कशी करणार? खोड करून. ओके, ठीक आहे, घ्या लिहून चला.